काकू, ओ काकू.
कोण आहे?
मी चाव का करला लाव?
हा यामध्ये हा इथंच बसली हो. का करा वाती करून ठेवली हो देवाला. या या.
तुम्ही करायला, तुमची सून कुठे गेले आ?
नाही व, कुठल्या की डोंगराच्या देवाला गेली आहे म्हणून मैत्रिणी वा संग पाया पडाय म्हणलं जाऊ दे लई म्हणलेले डोंगराला जायचंय डोंगराला जायचंय का जाना म्हणून जाऊ दिले मी.
तुम्हाला कामाला लावून आपण किती मज्जानं फिरले बघा, किती आयटीत फिरले मस्त.
का झालं?
हा.
आता माय हा नाही नाही देवालाच गेले का बसा काय बी बोलत जाऊ नका उग.
नाही बघा हो का फोन मध्ये माझ्या बघा सगळं हाले कसं भिंतीवर फिरलेले, कसं भजी खावलेले, मज्जा करले बघा हो का.
बघू बर.
मग
आता माय असल्या भिंतीवर चढलेल्या हिला धुनान म्हणलं जाऊन तवरी पायऱ्यावर माझे पाय दुखत्यात, माझे टोंगळे दुखत्यात म्हणते आणि तो भिंतीवर लई हुड्या मारून चाललेली आहे हिनं टुनू टुनू. हा पडायचं सुद्धा भेव नाही हिला जरा सुद्धा, नाहीतर काय ग माय. आता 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 आणि चांगलं भजे खावलेले माय हिनं. म्या म्हणले चार दिवसाखाली लई पाऊस पडला आता ग, जरा काय तर तळ ग लेकराला भजे बिजे वडापाव काहीतरी कर म्हणलं तर मलाच म्हणली नका त्या खोकला लागतोय कशाला उगो तळ्याला मळ्याला खाऊनी वातावरण बेकार आहे म्हणली मला. आणि हिनं जाऊन मरणाचे माय किती दोन दोन तीन तीन प्लेट भजे हाणलेले माय मैत्रिणी वा संग. नाही तर काय अशी बाहेर जाऊन खाऊन येते ना हा मला अशी करते काय येऊ दे घरला मग तिला सांगते मी. हा हा असलंच वागणं आहे नाही तर काय.
आजकालच्या पुरीच असले येतात. तुम्ही लय लाड केला म्हणून ती तुमच्या डोसक्यावर बसली आहे.
नाही व माय ती ड्रेस बघ माय, शर्ट पॅन्ट लिवली आहे का की डिझाईन डिझाईन वाल रंगाचं दिसलाले. हा कोणाचं गुडीचं घेऊन गेले का काय की. हो नाही तर काय माय मी म्हणते होते कधी कधी ड्रेस घालत जाग चांगलं वाटते घरात म्हणलं तर मला म्हणली नाही आत्या साडी नेसा आपली संस्कृती राहते लई जपावं म्हण. आणि बाहेर गेल्यास का झालं हिला जपायला मग ड्रेस लिवले माय चांगलं अजून नाही तर काय मग. हा काय त्या छतरी संग तर नकरा हाय माय फोटोचा छत्री रंगारंगाची. कुणाची छत्री आहे? आमच्या तर घरी नाही असली छत्री रंगाची. मग असल तिच्या मित्रिणी वाची. हा मग आणि मला मी कॉल परवा म्हणले गावाला जाते ग, लई दिवस झालं सप्ताह आला, लई बायाची गाठ पडून माझ्या मित्रिणीची लई दिवस झालं. तर मला म्हणली आता कशाच्या मित्रिणी, आपला आपला संसार बघावा लागते, घरातलं बघावं लागते म्हणली मला. आणि हिनं बघा कशी मित्रिणी संग गाडीत हिंडते आणि हिथं हिंडते आणि तिथं हिंडते आणि हा मला लई तोरा करते आणि हा मला म्हणते नाहीतर देवाला जाते म्हणली माय नट मोगरी आणि तिकडं हिंडल्या. आता येऊ द्या घरला, मी आम्ही काही काम करत नसते, वाती बीती सगळं ठेवते पडू द्या तिकडं, नाहीतर काय मग बघते घरला आल्यास. मग आता मी जातच असते हो सप्त्याला इकडं तिकडं देवधर्म करते, तुम्ही बघा आता. हम्म
बरं काकू, जाते मी आता आमच्या घरी, लई काम पडल्या तर जाते.
हा जावा, झालं वाटतं तुमचं काम आता लाग लावून जावा, तेवढं दाखवायचं होतं मोबाईलवर सगळं दाखिलो, जावा आता.